Hi friends, SPK Academy या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण अंगणवाडी मुख्यसेविका व पर्यवेक्षिका तांत्रिक प्रश्न भाग 8 पाहिलेले आहेत आणि आज आपला हा 9वा भाग आहे. यामध्ये आपण महत्त्वपूर्ण असे 40 प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. महाराष्ट्रामध्ये बालकांमधील स्त्री पुरुष प्रमाण 2011च्या जनगणनेनुसार किती आहे? तर 894 हे स्त्री पुरुष प्रमाण आहे. मित्रांनो, आता पहा, सर्वात कमी बाललिंग गुणोत्तर हे महाराष्ट्रामधील या बीड जिल्ह्यामध्ये आहे, ते आहे 807. त्याच पद्धतीने दुसरा क्रमांक लागतो जळगाव, जळगावमध्ये आहे 842. नंबर तिसरा क्रमांक लागतो अहमदनगर, अहमदनगरमध्ये आहे 852. म्हणजे दर हजारी 1000 मुलांमागे 0 ते 6 वयोगटातील मुलींचं प्रमाण किती आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये? 894. याच्यामध्ये महत्त्वपूर्ण लक्षात ठेवा की सर्वात कमी 807 हे बीड जिल्ह्यामध्ये आहे. कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय बालक वर्ष जाहीर करण्यात आलेले आहे? 1979. बाल्यावस्थेचा एकूण कालखंड किती असतो? तर 2 ते 12 वर्ष हा बाल्यावस्थेचा एकूण कालखंड असतो. जीवनसत्व ब12च्या कमतरतेने होणाऱ्या रक्तक्षयास काय म्हणतात? तर पार्निसियस असे या रक्तक्षयास म्हणतात. नवजात बालकाची रोगप्रतिकारशक्ती कशामुळे वाढते? तर आईच्या दुधातील चिकामुळे काय होते? नवजात बालकाची रोगप्रतिकारशक्ती वाढते. मित्रांनो, बाल जन्माला आल्यानंतर अर्धा तासाच्या आत त्याला आईचं दूध देणं हे आवश्यक असते. दुधाचे रूपांतर दह्यामध्ये करण्यासाठी कशाचा वापर होतो? तर जीवाणूंचा वापर होतो. पौगंडावस्थेतील शीघ्र वाढीलाच आपण काय म्हणतो? वाढ प्रकोप. 1 ग्रॅम कर्बोदकापासून सुमारे किती किलो कॅलरी ऊर्जा मिळते? 4 किलो कॅलरी ऊर्जा मिळते. ठराविक काळाने गर्भाशयाचे अस्तर निघून जाते, याला काय म्हणतात? तर त्याला आपण मासिक पाळी असे म्हणतो. एकात्मिक बाल विकास सेवेचे लाभार्थी खालीलपैकी कोणत्या वयोगटातील असतात? तर 0 ते 6 वर्ष वयोगटातील विद्यार्थी हे एकात्मिक बाल विकास सेवेचे लाभार्थी असतात. मित्रांनो, योजना व त्यांचे लाभार्थी यावर आपण आपल्या मागील सर्व व्हिडिओमध्ये प्रश्न घेतलेले आहेत, ते व्हिडिओ अवश्य पहा. जीवनसत्वाचे वर्गीकरण प्रामुख्याने किती प्रकारात केले जाते? जीवनसत्वांचे वर्गीकरण 2 प्रकारात केले जाते. एक जलद्रव्य, पाण्यामध्ये विरघळणारे, दुसरे स्निग्ध द्रव्य. संयुक्त राष्ट्रसंघाने 1975 वर्ष कोणते वर्ष म्हणून जाहीर केले होते? तर आंतरराष्ट्रीय महिला वर्ष. भारतामध्ये पहिले राष्ट्रीय बाल धोरण कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आले होते? पहा, भारतामध्ये पहिले राष्ट्रीय बाल धोरण 1974 मध्ये जाहीर करण्यात आले होते. मित्रांनो, आपण जर व्हिडिओ 4 पाहिला तर 4 मध्ये आपल्या देशामध्ये जे राष्ट्रीय बाल धोरण झाले त्या बाल धोरणावर आधारित महत्त्वपूर्ण असे प्रश्न आपण त्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, अवश्य पहा. दर महिन्याची किती तारीख वंदे मातरम दिवस म्हणून पाळण्यात येते? तर 9 तारीख ही दर महिन्याची वंदे मातरम पाळण्यात येते आणि ह्या तारखेला गर्भवती महिलांची तपासणी केली जाते. जन्मतः लहान मुलांच्या शरीरात एकूण किती हाडे असतात? जन्मल्या जन्मल्या मुलाच्या शरीरात एकूण 270 हाडे असतात. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना कशा संदर्भात आहे? तर ज्या गर्भवती महिला आणि स्तनदा माता आहेत यांच्या संदर्भामध्ये प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना आहे. कोणत्या योजनेअंतर्गत भारत सरकारने अंगणवाड्या सुरू केल्या आहेत? तर एकात्मिक बाल विकास योजना ह्या योजनेअंतर्गत भारत सरकारने अंगणवाड्या सुरू केल्या आहेत. बाल पक्षाघात हा कोणत्या संसर्गामुळे होणारा रोग आहे? तर विषाणूमुळे होणारा रोग आहे. मित्रांनो, विषाणूमुळे होणारे रोग आणि जीवाणूमुळे होणारे रोग हे पक्क करून ठेवा, कारण यावर एकही मार्क आपला जाता कामा नये. फायलेरियासिस म्हणजे कोणता रोग आहे बघा. फायलेरियासिस म्हणजे काय हो? हत्ती रोग होय. आणि हत्ती हा रोग हा डास चावल्यामुळे होतो. आणि मित्रांनो, कोणता डास चावल्यामुळे हा हत्ती रोग होतो हे मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. एकात्मिक बाल विकास सेवा योजना केव्हा सुरू करण्यात आली आहे? तर 2 ऑक्टोबर 1975 रोजी एकात्मिक बाल विकास सेवा योजना सुरू करण्यात आलेली आहे. वॉशचा फुल फॉर्म काय आहे? तर वॉटर सॅनिटायझेशन हायजीन हा वॉशचा फुल फॉर्म आहे. आंतरराष्ट्रीय हात धुणे दिवस कधी साजरा करतात? तर 15 ऑक्टोबर या दिवशी आंतरराष्ट्रीय हात धुणे दिवस साजरा करतात. ज्या रोगांचा कालावधी कमी असतो व हे रोग लवकर बरे होतात त्यांना कोणते रोग म्हणतात? तीव्र रोग असे म्हणतात. जगात सर्वाधिक कुष्ठरोगांची संख्या कोणत्या देशात आहे? भारत या देशामध्ये आहे. हिवताप, काला आजार कशापासून होणारे आजार आहेत? तर प्रोटोझोआपासून होणारे हे आजार आहेत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की जे आजार आणि आजार कोणत्या जीवाणूपासून होतात, विषाणूपासून होतात, याचाही आपण या प्रश्नांचाही व्हिडिओमध्ये समावेश केलेला आहे. आता त्यानंतर बघा, लशीवरही आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यामुळे मी व्हिडिओ बनवताना काही लशीवर आधारित क्वेश्चन घेतलेले आहेत. VCG लस कशाच्या स्वरूपात देण्यात येते किंवा कोणत्या माध्यमातून देण्यात येते? तरी इंजेक्शनद्वारे देण्यात येते. मेंदूतील गाठी ओळखण्यासाठी कोणत्या लहरींचा उपयोग केला जातो? तर ज्या श्राव्यातीत लहरी आहे या श्राव्यातीत लहरींचा उपयोग हा मेंदूतील गाठी ओळखण्यासाठी केला जातो. हृदय प्रत्येक ठोक्याला सुमारे किती मिलीमीटर रक्त ढकलते? तर 75 मिलीलीटर रक्त हे हृदय प्रत्येक ठोक्याला ढकलते. आवाजाची तीव्रता कशामध्ये मोजले जातात? डेसिबलमध्ये मोजले जातात आणि त्याचे एकक dB आहे. ध्वनीचा सर्वात कमी वेळ कशामध्ये असतो? तर ध्वनीचा सर्वात कमी वेळ हा हवेमध्ये असतो. डोळ्याखाली काळी वर्तुळे कशाच्या कमतरतेने येतात? तर लोहाच्या कमतरतेमुळे आपल्या डोळ्याखाली काळी वर्तुळे येतात. दृष्टीदान सप्ताह केव्हा साजरा केला जातो? 10 ते 16 जून मध्ये दृष्टीदान सप्ताह साजरा केला जातो. भारतीय राज्यघटनेनुसार वैद्यकीय शिक्षण हा विषय कोणत्या सूचीतला आहे? तर वैद्यकीय शिक्षण हा विषय समवर्ती सूचीतला आहे. मित्रांनो, ह्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यावर सविस्तर अशी चर्चा केलेली आहे की केंद्राचे विषय कोणते, राज्य सूचीमध्ये कोणते, समवर्ती सूचीमध्ये कोणते.
केंद्रीय आरोग्य परिषद सेंट्रल काउन्सिल असेल चे अध्यक्ष कोण असतात? तर केंद्रीय आरोग्य कुटुंब मंत्री हे केंद्रीय आरोग्य परिषदेचे अध्यक्ष असतात. माझी कन्या भाग्यश्री योजना केव्हा सुरू करण्यात आली? तर 1 एप्रिल 2016 रोजी माझी कन्या भाग्यश्री योजना सुरू करण्यात आलेली आहे. बाळासाहेब ठाकरे रस्ते अपघात विमा योजनेची अंमलबजावणी केव्हा करण्यात आली? 14 ऑक्टोबर 2020 रोजी ह्या योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. आणि ही जी योजना आहे ह्या योजनेअंतर्गत 74 उपचार पद्धतींचा समावेश करण्यात आलेला आहे. कोणत्या शिक्षण आयोगाने विद्यार्थ्यांचे वैद्यकीय तपासणी करण्यावर भर दिला होता? तर जो मुदलियार आयोग आहे ह्या मुदलियार आयोगाने विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करण्यावर भर दिला होता. राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन केव्हा साजरा केला जातो? पहा, राष्ट्रीय ग्राहक हक्क दिन 24 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. मानवी हृदयाला एकूण किती कप्पे असतात? तर 4 कप्पे असतात. महाराष्ट्र शासनाने राजमाता जिजाऊ कुपोषण मुक्त अभियान कोणत्या वर्षी सुरू केले? 2011 या वर्षी सुरू केलेले आहे. सागरला स्कर्वी हा रोग झाला आहे, तर त्याच्या आहारात कशाची कमतरता निर्माण झाली आहे? तर जीवनसत्व क ची. सार्वजनिक आरोग्य खर्च दरडोई उत्पन्नाच्या किती टक्के करणे हा राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाचा मुख्य भाग आहे. 2 ते 3% करणे हा राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाचा मुख्य भाग आहे. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका.